नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं प्रणित किचनमध्ये. मी आज तुम्हाला माझ्या आईच्या पद्धतीने कारल्याची भाजी बनवायची ना, त्याच पद्धतीने सेम कारल्याची भाजी बनवून दाखवणार आहे. ज्याचं कारल्याची भाजी खात नसतील ते सुद्धा 2 चपाती एक्स्ट्रा खातील अशी ही कारल्याची भाजी झालेली होती. तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. चला मग आपण डायरेक्ट रेसिपीकडे जाऊया. त्या अगोदर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. अर्धा पाव कारली मी घेतलेली होती. तर हे कारली जे आहेत आम्ही दोघांसाठीच बनवत होतो. तुमच्याकडे जास्त माणसं असतील तर तुम्ही जास्त कारली यूज करू शकता. त्यांना पहिल्यांदा 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. जर त्यातल्या बिया निघत असतील तर तुम्ही त्यातल्या बिया काढून घ्या. अगर नसतील निघत बिया तर it's okay, काही प्रॉब्लेम नाही आहे, तसं ठेवलं तरी चालतील. पुन्हा एकदा त्याला 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि एका ताटामध्ये काढून घ्या. पाणी टाकून द्यायचं, नवीन पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये सगळे कारले टाकून द्यायचे आहेत. 1 चम्मच मीठ ॲड केलेलं आहे. झाकण ठेवून त्याला एक अर्धा तास बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊयात. त्यासाठी मी 2 कांदे घेतलेले होते मीडियम आकाराचे. व्यवस्थित असं त्यांना कट करून घ्यायचं आहे. तुम्ही उभा आडवं कसंही कट करू शकता. मोठी स्लाईसमध्ये कट केलं तरी चालेल, बारक्या साईजमध्ये कट केलं तरी चालेल, कारण आपण त्याला मिक्सरलाच बारीक करणार आहोत. त्याच्यामुळे मी मोठ्या स्लाईसमध्येच कट केलेलं होतं. थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, त्याला हे व्यवस्थित असं कट करून घेणार आहोत. जास्त जाड ठेवायचं नाही, जास्त जाड ठेवलं तर ते मिक्सरला लावलं तर बारीक होणार नाही. त्याच्यामुळे पातळ पातळ स्लाईसमध्येच कट करून घेणार आहोत त्याला. कढई गॅसवरती गरम करायला ठेवायचे आहे. व्यवस्थित गरम झाले की थोडेसे शेंगदाणे खोबरे टाकायचे, तेल ॲड करायचं. छान असं खरपूस होईपर्यंत गोल्डन कलर आला की त्याला परतून घ्यायचं आहे आणि मिक्सरला काढून त्याला बारीक करून घ्यायचं. पहिल्यांदा कोरडं वाटण आपण वाटून घेणार आहोत. कढईमध्ये थोडंसं तेल ॲड करा, त्यानंतर कांदा टाकायचा, तोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तो मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून घ्या. आता त्याच भांड्यामध्ये आपण थोडंसं कोथिंबीर ॲड करणार आहोत आणि एक अर्धा इंच मी अद्रकचा तुकडा घेतलेला होता, तोही त्याच्यामध्ये टाकला. लसण टाकलेला नाही आहे कारण लसण संपला आणि आता बाहेर गेलं मग आणायला तर खूपच मागे, त्यामुळे मी ॲड केलेला नव्हता. कढईमध्ये थोडंसं तेल ॲड करायचं आहे. गरम झालं तेल की त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, कांदा, लसण मसाला, लाल मिर्च पावडर, गरम मसाला, हळदी पावडर टाकायची आणि वाटण जे आपण बारीक करून घेतलं होतं मिक्सरला तेही याच्यामध्ये टाकून द्यायचं. छान 1-2 मिनिट परतून घ्यायचं आहे त्याला तेल सुटेपर्यंत. सगळी कारली आपण जे धुवून घेतलेली होती त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि त्यांनाही खालून वरून मसाला लागेपर्यंत परतून घ्यायचा आहे 1 मिनिटभर. मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेलं वाटणही आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. थोडंसं गरम पाणी ॲड करून घ्यायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये. व्यवस्थित असं मिक्सरचं भांडं धुवून पुसून सगळं वाटण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. गरम मसाला जर टाकला भाजीमध्ये तर गरम पाणीच ॲड करायचं हे लक्षात ठेवा, म्हणजे टेस्ट राहते गरम मसाल्याची. 1 मिनटं मिक्स करून घ्यायचं, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि थोडासा गुळाचा तुकडा टाकायचा. माझी आई टाकायची म्हणून मी टाकलेला होता. तर खूप छान झाली होती भाजी. गुळाचा तुकडा जर टाकला ना एक नंबर लागेल. तर 1 मिनिट मिक्स करून घ्या. झाकण ठेवून एक 10 मिनटं आपण ह्याला शिजवणार आहोत. त्या अगोदर ताटावर एक ग्लास पाणी ॲड केलेलं होतं. 10 ते 20 मिनटानंतर आपली मस्त भाजी तयार झालेली, छान तरी पण आली होती. जास्त पातळ नव्हती बनवली, मला कारल्याची भाजी पातळ आवडत नाही, घट्टच आवडते आणि सोबत चपाती होती त्याच्यामुळे मी पातळ बनवली पण नाही.
भाजी पण मस्त अशी मऊ शिजलेली होती. आता हिला मी ताटामध्ये वाढून पिल्लूच्या पप्पाला खाऊ घातली. तुम्ही पण घरी बनवा, तुमच्या घरच्यांना खाऊ घाला आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. नक्की सबस्क्राईब करा आणि मला.